Chandgad live news या न्यूज पोर्टलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
चंदगड नगरपंचायत संदर्भात आज आम्ही लाईव्ह न्यूज चंदगडच्या माध्यमातून जिल्हा परिषदचे सदस्य माननीय सचिन बल्लाळ साहेब यांच्याकडे आलो.
नमस्कार. प्रथमतः चंदगड ग्रामस्थांचं अभिनंदन आणि त्यांच्या या 1.25 वर्षाच्या कार्यकर्तृत्वाच्या किंवा एकजुटीचा एक चांगला निकाल म्हणावा लागेल की शासनानं चंदगडला नगरपंचायतीचा दर्जा दिला. साधारणतः 1.25 वर्षाच्या मागे आजरा नगरपंचायत घोषित करण्यात आली आणि त्याचवेळी त्याच दिवशी ज्यावेळी घोषित करण्यात आली आणि तिथून जी आम्हाला कल्पना मिळाली त्याचवेळी आम्ही चंदगडमधील काही प्रमुख लोक एकत्र बसलो आणि आजरा जर नगरपंचायतीचा दर्जा मिळू शकते तर चंदगडला का मिळू शकत नाही ही गोष्ट आम्ही आमच्यामध्ये चर्चा केली आणि त्या दृष्टिकोनातून गावाचं मत काय आहे किंवा सर्वपक्षीय मत काय आहे हे जाणून घेण्याचा आम्ही प्रयत्न केला. लागोलाग दुसऱ्याच दिवशी आम्ही ग्रामपंचायतमध्ये ग्रामसभा बोलवली. ग्रामसभेमध्ये एक कृती समितीची नियुक्ती करण्यात आली आणि योगायोगानं त्याच दिवशी माझी जिल्हा परिषदची जनरल बॉडी होती. मी जनरल बॉडीमध्ये पण हा ठराव मांडायला लावला. आमच्या जिल्हा परिषद सदस्यांना, सर्व जिल्हा परिषद सदस्यांना आणि पदाधिकाऱ्यांना हा ठराव करावा लागला की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्या ज्या तालुका प्लेसला नगरपंचायतीचा दर्जा मिळालेला नाही त्या सर्व ग्रामपंचायतींना शासनानं, भाजप सरकारनं ताबडतोब लवकरात लवकर नगरपंचायतीचा दर्जा द्यावा व विकासाला त्यांचा मार्ग मोकळा करावा हा ठराव तिथे मी मांडून घेतला. सर्वपक्षीय कमिटीमध्ये एक कृती कमिटी स्थापन झाली आणि त्या कमिटीच्या माध्यमातून पाठपुरावा चालू झाला. आपण चंदगड ग्रामपंचायतीच्या अनुषंगानं 40 वर्षानंतर माझ्या मागासवर्गीय समाजाला आरक्षण मिळालं होतं थेट सरपंच पदाचं, पण त्यांचे उपकार कसे मानायचे, त्यांचं ऋण कसं फेडायचं हे समजत नाही. त्यांनी गावाच्या सर्वांच्या निर्णयाला एकमुखी पाठिंबा दिला. गावाच्या विकासाला निधीची गरज असते आणि तो निधीची गरज आणि इतर काही तांत्रिक अडचणी चंदगडच्या भौगोलिक परिस्थितीच्या रूपानं आहेत, घनकचरा व्यवस्थापनाची गरज आहे, ते फंड नगरपंचायतीलाच मिळू शकतात. ह्या अनुषंगानं त्यांनी पाठिंबा दिला. गावातील सर्व तरुण ज्येष्ठ लोक एकत्र येऊन सलग आपले सण काय असतील ती कामं सोडून 4 ग्रामपंचायतीच्या निवडणुकीवर बहिष्कार टाकला गेला. अखंड माझ्या मते भारतामध्ये अशा ऐतिहासिक घटना असेल की एकही अर्ज ह्या चारी निवडणुकीमध्ये खरेदी केला गेला नाही. ही आमच्या चंदगड गावची एकजूट आहे आणि त्या एकजुटीचंच हे फळ म्हणावं लागेल. आता शासन शिवसेना भाजप युतीचं आहे. या युती सरकारच्या माध्यमातून आपल्याला जो नगरपंचायतीचा दर्जा मिळाला त्याचे शिल्पकार आदरणीय चंद्रकांत दादा, अमल महाडिक साहेब, अरुणकर साहेब यांचे मनपूर्वक आभार मानतो. आणि चंदगडच्या विकासाच्या बाबतीत आम्ही चंदगडकर सक्षम आहोत. कुणीतरी आम्हाला मागास म्हणून आमच्या डोक्यावर बसण्याचं कारण नाही असं मला वाटतंय. कारण जिल्हा परिषदच्या पहिल्याच वर्षी मी चंदगडसाठी 1 कोटी 36 लाख रुपयाचा निधी लावला. गावातील बऱ्यापैकी चांगले विकास कामांचे आराखडे तयार केले. व्यायामशाळा, त्याच्यानंतर आपलं शिवस्मारक ह्या संकल्पना उदयास आल्या. त्याच्यामध्येही आम्ही सर्व युवकांनी अगदी चांगल्या पद्धतीने आघाडी केली. तर माझं एक म्हणणं असं आहे की नगरपंचायत मिळाली, आम्ही शासनाचे पूर्णपणे आभारी आहोत. याच्यामध्ये आमच्या चंदगडमधील सर्व ग्रामस्थांनी जो काय आपलं योगदान दिलं आहे त्याच्याबद्दल आभार व्यक्त करतो आणि थांबतो. हे चंदगडची जी एकजूट आहे त्याचंच फळ आहे. हे श्रेयवादाचा विषय जो आहे तो श्रेयवादाला कुणीही म्हणजे श्रेयवाद कुणीही घेऊ नये, कारण चंदगडमधील प्रत्येक व्यक्तीचं ह्याच्यामध्ये काही ना काहीतरी श्रम आहेत आणि ते आपण त्याची कुठंतरी आठवण ठेवणं गरजेचं आहे. एवढंच. नगरपंचायतीचा दर्जा जो मिळाला आहे त्यासाठी चंदगड लाईव्ह न्यूजनं जे काय आपलं पत्रकारितेतनं जो अगदी एक सूक्ष्म दर्शन घडवलंय त्याबद्दलही त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो. सर्व पत्रकार बंधू, छायाचित्रकार बंधू आणि सर्व नेते, ह्या तालुक्यातील सर्व नेत्यांनी जे काय आम्हाला एक पाठबळ दिलं त्या सर्व नेत्यांचंही ह्या माध्यमातून मी आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय.
कॅमेरामन चेतन शेरेगार यांच्यासह अनिल दुबदाळे.